राहुरीत आमदार शिवाजीराव कर्डिले यांना शिवसेना शेतकरी सेनेतर्फे श्रद्धांजली. राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आकस्मिक निधनानं संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडाला. त्यांच्या निधनानं जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेचा माणूस हरवला असल्याची भावना शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांनी व्यक्त केली. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी राहुरी तहसील कार्यालयाच्या आवारात शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार व माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थितांनी कर्डिले यांच्या कार्याची आणि साधेपणाची आठवण जागवली. यावेळी बोलताना रवींद्र मोरे म्हणाले, काल सकाळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी ऐकून आम्ही सर्वजण स्तब्ध झालो. कर्डिले साहेबांच्या जाण्यानं तालुक्याला आणि जनतेला मोठी हानी झाली. कर्डिले कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो, असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. गंगाधर सांगळे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की शिवाजीराव कर्डिले हे एका शेतकरी कुटुंबातील होते. कोणतेही पद नसताना त्यांनी समाजकारणाची सुरुवात केली. सरपंच पदापासून आमदार पद आणि राज्यमंत्री पर्यंत मंत्रिपदापर्यंतचा प्रवास त्यांनी आपल्या कष्ट, प्रामाणिकपणा आणि लोकसंग्रहाच्या जोरावर केला. पदं बदलली, पण त्यांचा साधेपणा आणि जनसंपर्क कायम राहिला. या श्रद्धांजली कार्यक्रमास doctor Sachin Pawar, Rambhau Jagtap, B M More, Saurabh Jadhav, Dada Rothe, Sahebrao Jagtap, Sandeep Kadam, Dinesh Varale, Mahesh Varale, Kishor Varale, Sandeep Khade, Changdev Salunke, Vasant Kadam, Rajendra Londhe, Balasaheb Kadam, Ashok Tanpure, Sunil Shirsat, Sunil Sinare, D K Dalvi, Madhav Unde, Namdev Chavan, Jayant Pawar, Pandurang Dethe आदी मान्यवरांसह अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
काल आपल्या राहुरी तालुक्याचे लाडके आमदार श्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं अचानक नि <clears throat> अचानक निधन झालं आणि ज्यावेळेस ती बातमी कळाली आम्हाला तर तो अ, असा धक्का बसल्यासारखं वाटलं, कारण की परवाच्या परवाच ते शिवमहापुराण कार्यक्रमात मी त्यांना बघितलं होतं आणि काल सकाळी तर अचानक बातमी आल्यामुळं एकदम असं अस्वस्थ झाल्यासारखं झालं. आणि साहेबांच्या जाण्याने तालुक्याच्या दृष्टीने ही खूप मोठी हानी झालेली आहे आपल्या सर्वांचीच. आणि कर्डिले साहेबांचं जर बघितलं तर एकदम ग्राउंडवरचा माणूस, शेतकरी कुटुंबातला माणूस, अ, दूध घालणारा माणूस, सगळ्या याच्यातून ते सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस होता. आणि त्यांच्या जाण्याने अहमदनगर जिल्हाच नाही महाराष्ट्र राज्यावर ही अ, शोककळा पसरलेली आहे आपल्यावर, त्यांच्या कुटुंबावर पण खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. परमेश्वर त्यांच्या कुटुंबाला या धक्क्यातून बाहेर निघण्याची शक्ती देव हीच मी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शे शेतकरी सेनेच्या वतीने, महाराष्ट्र राज्य शिवसेनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आमदार आणि महाराष्ट्र शासनाचे माजी मंत्री कैलासवासी शिवाजीराव कर्डिले साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. त्यांना आज अहमदनगर जिल्हा आणि महाराष्ट्र प्रांत शेतकरी सेनेचे सेनेच्या वतीने एकनाथराव शिंदे शिवसेना प्रणित शेतकरी सेनेच्या वतीने आज राहुरीमध्ये श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यांना आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहे. यानंतर.